Hey hi guys, welcome back to the my channel Gayatri blog. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या न्यू शॉर्ट यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवणार आहे गाजराचा हलवा. तशी आमच्या आहोंची फरमाईश आहे, हिवाळ्याचा पिरियड आहे, मार्केटमध्ये गाजर भरपूर आलेत विकायला. सो मी मार्केटमध्ये गेले, 1 किलो गाजर आणले, त्यातले फक्त अर्धा किलो गाजरांचा हलवा बनवणार आहे. तर मी तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, त्याच्यावरचं साल्ट काढले आहे आणि त्याला ग्रेट करून घेतलेत आणि कढई तापायला ठेवली. त्याच्यामध्ये 2 स्पून तूप घातलेत आणि कट करून ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत, ते त्याच्यामध्ये चांगले परतून घेणार आहे आणि परतून घेऊन ते वापस बाहेर काढणार आहे आणि त्याच्यामध्ये गाजराचा खीस टाकणार आहे आणि त्याला पण छान असं मस्त परतून घ्यायचं गाजराच्या हलवाला. आणि तुम्ही जेवढं जास्त परतचाल तुपामध्ये तेवढा टेस्टी आणि मस्त लागतो म्हणजे गाजर हलवा खायला. सो इथं मस्त असं परतून घेणार आहे आणि चांगला आपला परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी दूध ॲड करणार आहे. आणि ज्यांच्याकडं खोवा नसेल ना त्यांनी जास्तीचं दूध घाला आणि ज्यांच्याकडं खोवा असेल तर शिजणे इतपत दूध घातलं तरी चालेल. माझ्याकडं खोवा आहे त्याच्यामुळे मी शिजणे इतपतच दूध घालणार आहे त्याच्यामध्ये. सो मी याच्यामध्ये शिजणे इतपत दूध घातलं आहे आणि ह्याला चांगलं मस्त मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात आणि त्याच्यावर झाकण ठेवूयात आणि चांगलं शिजवून घेऊयात. तर कोणाकोणाला गाजरांचा हलवा आवडतो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला ऑलमोस्ट शिजत आलेला आहे, बघू शकताय. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कलर फूडसुद्धा टाकू शकता कलरसाठी, मी नाही यूज केलेला. तर ह्याच्यामध्ये मी साखर, खोवा आणि विलायची पावडर, विलायची पावडर तुम्ही पूर्ण तयार शिजत आल्यानंतर पण घालू शकता आणि आता पण घालू शकता. मी आत्ताच घालते आहे. आणि हे सगळं घातलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आणि हे पूर्ण आता आपण जोपर्यंत ह्यातमधलं सगळं पाणी आटत नाही ना तोपर्यंत याला चांगलं परतून घ्यायचं. आणि ह्याच्यावर मी 2 स्पून तूप घातलेलं आहे आणि थोडे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि आणखीन एकदा ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि बघू शकता, आणि ह्यातलं सगळं पाणी ऑलमोस्ट आटलं आहे आपलं. तर आणखीन ह्याच्यासाठी गार्निशिंग करण्यासाठी आपण ह्याच्यावर थोडासा खोवा भुरभुरायचा आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे थोडेसे. तर रेडी आहे आपला खाण्यासाठी गाजरचा हलवा. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतो आणि स्वस्त आहेत, तर तोपर्यंत करून खायला म्हणजे बनवून खायला काय जातं आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास please like and subscribe channel. तोपर्यंत बाय.